पंतप्रधान नरेंद्र मोदी निवृत्त होणं हे देशासाठी शुभसंकेत, संजय राऊतांचा खोचक टोला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना यंदा 75 वर्षांचे ते होत आहेत, त्यामुळे ते निवृत्ती घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यातच सरसंघचालक मोहन भागवत यांनी 75ची शाल जेव्हा अंगावर पडते तेव्हा याचा अर्थ थांबायचा असतो असं विधान एका कार्यक्रमात केलं होतं. यावर आता शिवसेना खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी निवृत्त होतात हे देशासाठी शुभ संकेत आहेत असा खोचक टोला संजय राऊतांनी लगावलेला आहे. संजय राऊत यांनी नुकतंच पत्रकार परिषद घेतली आणि यावेळेस त्यांना नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या निवृत्तीवरून प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी सप्टेंबर महिन्यात नरेंद्र मोदी 75 वर्षांचे होत आहेत, त्यांची दाढी पिकली, डोक्यावरचे केस उडालेले आहे, जगभ्रमण करून झालेलं आहे, सत्तेची सर्व सुखं उपभोगलेली आहेत, आता त्यांना RSSकडून निवृत्त व्हावं लागेल, देश सुरक्षित हातात सोपवावा लागेल अशा सूचना येतात असंही संजय राऊत यांनी म्हटलं आहे. आता सप्टेंबर महिन्यात नरेंद्र मोदी 75 वर्षांचे होत आहेत, त्यांची दाढी पिकलेली आहे असंही अमित शहा यांनी निवृत्तीनंतर काय करायचे हा त्यांचा प्रश्न आहे. निवृत्तीनंतर अनेक चांगल्या गोष्टी करता येतात, जसं की आमचे नानाजी देशमुख यांनी उत्तम कार्य केलं. अनेक जण आपापल्या भागात जाऊन सामाजिक कार्य करत असतात आणि यावर चर्चा करण्याचं काहीच कारण नाही. किंबहुना त्या दोघांच्या मनात निवृत्तीचे विचार येतात हे देशासाठी शुभसंकेत आहेत असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे.
आपल्याला आठवत असेल की मी या संदर्भात एक रोखठोक लिहिलं होतं. नरेंद्र मोदी जेव्हा संघ मुख्यालयात गेले प्रथम आणि संघाचे सरसंघचालक आणि नरेंद्र मोदी यांच्यात काय चर्चा झाली ती चर्चा मी साधारण त्याचा सारांश मी टाकला होता. त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी जो स्वतःच नियम केलेला आहे किंवा संघाने नियम केलेला आहे की 75 वर्ष झाल्यावर निवृत्ती पत्करावी सत्तेच्या पदावरून. नरेंद्र मोदी यांनी लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, जसवंत सिंग अशा अनेक नेत्यांना निवृत्ती जबरदस्तीने लादली आपल्या स्वार्थासाठी, आपले मार्ग मोकळे करण्यासाठी. आता सप्टेंबर महिन्यामध्ये नरेंद्र मोदी 75 वर्षाचे होत आहेत, त्यांची दाढी पिकलेली आहे, त्यांच्या डोक्यावरची केस उडालेले आहेत, जगभ्रमण करून झालेलं आहे, सर्व सुख भोगलेली आहे सत्तेची. आता जो नियम आपण केलेला आहे 75 वर्षानंतर निवृत्तीचा, मला असं वाटतं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वारंवार त्यांना ती सूचना देते आहे की तुम्हाला आता निवृत्त व्हावं लागेल आणि देश सुरक्षित हातात सोपवावा लागेल.
नाही, पण अमित शहानी त्यांचा निवृत्तीचा पुढचा कार्यक्रम सांगितलेला आहे. ते असं म्हणतात की निवृत्त झाल्यानंतर मी नैसर्गिक शेती करणार आहे, आध्यात्मिक क्षेत्राकडे मी वळणार आहे, असं त्यांनी म्हटले.
नाही, हा त्यांचा प्रश्न आहे कोणी काय करायचा.
कोणी निवृत्तीनंतर जीवनामध्ये अनेक चांगल्या गोष्टी करता येतात. जसे आमच्या नानाजी देशमुख होते संघाचे, त्यांनी उत्तम प्रकारचं कार्य चित्रकूटला केलं. अनेक जण आपापल्या भागात जाऊन सामाजिक आणि इतर कामं करत असतात ना, त्याच्याविषयी काय आपल्याला कोण काय करणार त्याच्यावरती चर्चा करण्याचं कारण नाही. किंबहुना या दोघांच्या मनामध्ये निवृत्तीचे विचार येत आहेत, हे देशासाठी शुभ संकेत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.